उसण्या घेतलेल्या प्रकाशावर आपली वाट चालता येत नाही. आपली वाट चालण्यासाठी स्वतःच्या पावलापुरता प्रकाश स्वतः निर्माण करायचा असतो, हे महापुरुषांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून इतिहास शिकायचा आहे. इतिहास म्हणजे काय? घडून गेलेल्या घटनांची यादी नाही. इतिहास म्हणजे काय? झालेल्या घटनांचे पाढे नाही. इतिहासाचा खरा अर्थ असा आहे, घडून गेलेल्या घटना, त्याचे झालेले परिणाम आणि त्यापासून आम्ही घ्यावयाचा बोध याबद्दल दिशाभूल न करणं म्हणजे खरा इतिहास आहे. आणि म्हणून इतिहासातून आम्ही काय शिकलो हा प्रश्न जेव्हा पुढे येतो तेव्हा त्याचं उत्तर आम्हाला शोधलं पाहिजे. आणि त्याचं उत्तर आम्ही शोधताना पहिली गोष्ट आहे, बघा, एक चौथीचा मुलगा आहे आणि वर्गामध्ये चौथीचे मुलं बसले. शिक्षकांनी मुलांना सांगितलं कागद काढा. मुलं फटाफट कागद काढू लागले. शिक्षकांनी पुन्हा सांगितलं पेन्सिल काढा. मुलांनी पेन्सिल काढली. शिक्षकांनी सांगितलं कोपऱ्यात तुमचं नाव लिहा. चौथीतल्या लोकमान्य टिळक हायस्कूलमधले विद्यार्थी कराडच्या पटापट आपली नावं लिहू लागली. आणि तिथं नावं लिहून झाल्यावर शिक्षकांनी खात्री केली आणि वर्गातून रांगेतून एक चक्कर मारला. सगळ्या मुलांनी आपलं नावं लिहिली होती. आणि त्याच वेळेस शिक्षक पुन्हा मुलांना म्हणाले, त्या काळातले गुरुजी, आता एकच काम करा, तुम्हाला आयुष्यात काय बनायचं आहे याचं उत्तर त्या कागदावर लिहा. 10 मिनिटं दिली. मुलांनी पटपट पटपट आपल्याला काय बनायचं ते लिहिलं. 10 मिनिटांनी सगळे कागद गोळा केले आणि शिक्षक ते कागद वाचू लागले. कुणी लिहिलं होतं प्राध्यापक, कुणी लिहिलं होतं डॉक्टर, कुणी लिहिलं होतं इंजिनियर, कुणी लिहिलं होतं संगीतकार, कुणी लिहिलं होतं अभिनेता. याच्या पलीकडे उत्तर नव्हती. काही दिवसापूर्वी एक चित्रपट आला होता थ्री इडियट्स नावाचा. थ्री इडियट्स नावाच्या चित्रपटामध्ये एक संवाद आहे, डायलॉग आहे, तो असा आहे, अगर लड़का पैदा हुआ तो इंजीनियर बनेगा, लड़की पैदा हुई तो डॉक्टर बनेगी. मला प्रश्न पडतो, देश घडवणारे फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच असतात का? तर त्याचं उत्तर नाही. देश घडवण्यासाठी विचारवंत पाहिजे, कलावंत पाहिजे, अभिनेते पाहिजे, खेळाडू पाहिजे, सगळ्या क्षेत्रातली माणसं पाहिजे, तेव्हा देश उभा राहतो. आणि मला सांगायचं आहे, श्री सयाजीनाथ महाराज विद्यालयामध्ये सगळ्या प्रकारचे विद्यार्थी घडतायत. हे काम ही संस्था शाळा करते आणि त्याला जोडून शिवविचार युवा रणरागिणी फाउंडेशन करताय, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. मग शिक्षकांनी ते कागद वाचले. एका मुलाने लिहिलं होतं, त्या मुलाचं नाव होतं यशवंत आणि त्याने उत्तर लिहिलं होतं, मला यशवंत यशवंतराव बनायचं आहे. शिक्षक मुलांच्या डोक्यात काय चाललंय हे शोधत असतात. मुलं काय वागतात, काय बोलतात, कसे उभे राहतात हे शोधण्याचं काम शिक्षक करत असतात. शिक्षकाने त्या यशवंतला विचारलं, अरे यशवंत, तुला यशवंत यशवंतराव व्हायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे? तो यशवंत म्हणतो, सर त्यावेळेस गुरुजी म्हणायचे, गुरुजी यशवंत यशवंतराव म्हणायचे, हेच माझं उत्तर आहे. गुरुजींनी तो कागद त्या मुख्याध्यापक कुलकर्णी नावाचे शिक्षक त्या शाळेत होते त्यांच्याकडे नेऊन दिला आणि कुलकर्णी नावाच्या गुरुजींनी, मुख्याध्यापकांनी तो कागद वाचला. यशवंत यशवंतराव व्हायचा आहे. आणि ते गुरुजींना म्हणाले, त्या यशवंतला माझ्याकडे पाठवा. यशवंतला मुख्याध्यापकांच्या टेबल पुढे उभं करण्यात आलं आणि विचारण्यात आलं, यशवंत तुला यशवंत यशवंतराव व्हायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे? आता इथं साक्षी, ईश्वरी, धनश्री, अपर्णा ह्या चारही मुलींना मी नावं विचारली. त्याचं काम कारण मुद्दाम, कारण ॲस्पायरमध्ये पुढे आलेले, खो खोमध्ये पुढे आलेले हे विद्यार्थी विद्यार्थिनी पाहिल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे की भविष्यात त्यांना काय बनायचं आहे याचं उत्तर त्यांना शोधावं लागणार नाही. त्याचं उत्तर त्यांनी शोधलंय म्हणून त्या क्षेत्रात त्यांची प्रगती दिसते, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यशवंत म्हणतोय, सर यशवंत यशवंतराव व्हायचं आहे म्हणजे माझं नाव घेताना कोणीतरी विचार केला पाहिजे, माझं नाव घेताना मी काय पराक्रम केला आहे ते तपासलं पाहिजे, माझं नाव घेताना माझा काय इतिहास निर्माण झाला आहे ते कोणीतरी तपासलं पाहिजे, माझं नाव घेताना इतरांनी आदरानं खाली वाकलं पाहिजे, एवढी उंची मला गाठायची आहे. तो यशवंत म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. ते चौथीत ठरवत होते मला काय म्हणायचं आहे. आणि या मैदानावरचा प्रत्येक विद्यार्थी पाचवीच्या पुढचा आहे. याचा अर्थ आपल्याला आपलं क्षेत्र भविष्यात कोणतं असलं पाहिजे हे ठरवता आलं पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात शिकले. गावाच्या बाहेर माणूस पडला की आपल्याला कोण बघत नाही म्हणून काही उद्योग करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विलायतेला कोलंबिया विद्यापीठात शिकून आले, लंडन ऑफ स्कूलला इकॉनॉमिक्समध्ये. त्यावेळेस सुद्धा कुठल्याही व्यसनाला त्यांनी जवळ केलं नाही. याचा अर्थ युवक हा व्यसनमुक्त असला पाहिजे, हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. हे आम्हाला विसरून चालणार नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले यांना गुरु म्हणत होते. कुणाला आम्ही गुरु मानतो, का मानतो, याची उत्तरं शोधली पाहिजे. महात्मा फुलेंनी बाकीची कामं सोडा, या पुण्याचे ते आयुक्त होते. 1876 ते 1883 या काळामध्ये आयुक्त झाल्यानंतर पहिलं काम त्यांनी काय केलं तर या पुण्याच्या पेठापेठामध्ये शाळा निर्माण केल्या. कारण माझ्या या पुण्यातले, महाराष्ट्रातले सगळे तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनी शिकले पाहिजे हे त्यांना वाटायचं. हे पहिलं काम.
दुसरं काम आयुक्त झाल्यानंतर त्यांनी काय केलं तर पुण्यामध्ये प्रत्येक घरात नळ बंद पाणी दिलं. नळानं पाणी देणारे या देशातले पहिले आयुक्त कोण असेल तर ते महात्मा फुले. कारण आरोग्य हे पाण्यावर अवलंबून असतं, स्वच्छता हे आरोग्याचं खरं मूळ आहे, हे महात्मा फुले यांच्या लक्षात आलं, त्यांनी हे काम केलं. आता शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतात नखं कापून या, मुलांना सांगतात जरा केस कमी करून या. याचा अर्थ आपली स्वच्छता आपण करायची असते, आपल्या स्वच्छतेचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचं असतं. ज्या जागेवर आम्ही बसतो ती जागा स्वतः साफ करायची असते. हे कधीतरी या महापुरुषांनी आम्हाला शिकवलं होतं, हे आम्हाला विसरून चालणार नाही. त्याच महात्मा फुलेंनी तिसरं काम केलं, या पुण्यातल्या रस्त्यांवर दिवे लावले. याचा अर्थ रात्रीच्या काळामध्ये माझ्या या बहिणी सुरक्षित नाहीत ही जाणीव त्यांना होती. आज महाराष्ट्र लाडकी बहीण योजना काढून महिलांना पैसे देतो, पण महात्मा फुले असते तर म्हणाले असते लाडक्या बहिणीला पैशाची गरज नाही, सुरक्षिततेची गरज आहे. हे सांगणारे महापुरुष याच मातीत जन्माला आले, त्यांचा आम्हाला विसर पडतो, ही आमची अडचण आहे. मग मालेगावचं प्रकरण आम्ही बघतो, पण ह्या विचार करण्याचा भाग आहे, हे इतिहासातूनच आम्हाला शिकायला मिळेल, ही महत्त्वाची गोष्ट आहे.